कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळे जे सणवार, व्रत वैकल्ये, विविध पूजाविधी, त्याचप्रमाणे श्री शिवमहापुराणातील उपाय व तोडगे पाहत असतो. तसाच श्री शिवमहापुराणातला पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्या मागच्या वर्षीच्या होळीच्या कथेमध्ये सांगितलेला जो उपाय आहे तो उपाय आज आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. उपाय अगदी सोपा आणि साधा आहे, फक्त होळीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. होळी हा विविध रंगांचा सण, होळी हा आनंदाचा सण. आपण एकमेकांबरोबर होळी खेळतो, तशीच होळी आपल्याला आपले देवाधिदेव महादेव यांच्याबरोबर पूजनाच्या माध्यमातून खेळायची आहे. आपण हा उपाय करताना आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि जो आपण एक लोटा जल देवांना अर्पण करतो ते जल आपल्याला साधं पाणी अर्पण न करता त्या जलामध्ये आपल्याला एकतर लाल चंदन किंवा अष्टगंध या दोनपैकी एक वस्तू टाकून त्या जलानेच आपल्याला महादेवांना अभिषेक करायचा आहे किंवा त्यांना स्नान घालायचं आहे. एक लोटा जलामध्ये लाल चंदन घ्या किंवा अष्टगंध घ्या, दोन्हीपैकी एकच आपल्याला घ्यायचं आहे. फक्त प्लेन जल आपल्याला हा उपाय करताना अर्पण करायचा नाही. त्यानंतर अर्पण केल्यानंतर आपण जो आपला पूजाविधी करतो दररोजचा, तुम्ही जर का आणखी इतर काही सामग्री नेत असाल, अष्टगंध लावत असाल, ही सगळी आपली पूजा वगैरे करून घ्यायची. आपलं अष्टगंधयुक्त किंवा लाल चंदनयुक्त जल आधी अर्पण करायचं, मग व्यवस्थितपणे आपली पूजा करायची. आणि या दिवशी आपल्याला आपल्या मनोकामना पूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे गुलालाने. gulal हा होळीसाठी अत होळीच्या दिवशी अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व ठेवणारी वस्तू आहे. तर आपल्याला हा gulal महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचा आहे आणि या गुलालाने आपल्याला शिवपिंडीवर ओम हे अक्षर काढायचं आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यं असं म्हणत. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, आपल्याला शिवपिंडीमध्ये अशाप्रमाणे ओम हा अक्षर काढायचा आहे आणि ओम अक्षर काढता काढता आपल्याला आधी श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणायचं आहे आणि हा ओम जो आपण गुलालाने काढतो आहे तो ओम काढता काढता आपल्याला आपलं नाव आणि गोत्र बोलून आपली जी काही मनोकामना आहे, जी आपल्याला वाटत असेल की खूप दिवस झाले, खूप अडचणी येत आहे, ती पूर्ण होत नाही आहे, तर आपल्याला आपलं नाव आणि गोत्र बोलून आपल्याला शिवपिंडीवर अशा प्रकारे गुलालाने ओम काढायचा आहे. आता हा ओम, gulal तर वेगवेगळ्या रंगांचे असतात, मग आपण रंग कोणता वापरायचा? आपण कुठलाही रंग वापरला तरी चालेल, पण जर का आपल्याला लाल रंगाचा अबीर म्हणजे लाल रंगाचा जर gulal मिळाला किंवा निळ्या रंगाचा जर gulal आपल्याला मिळाला तर अतिशय उत्तम. लाल आणि निळ्या रंगाचं महत्त्व या उपायासाठी जास्त आहे. तुम्ही लाल आणि तुम्हाला निळा रंग जर भेटला तर तुम्ही त्यानेच अवश्य करा, किंवा जर नाहीच मिळाला तर कुठल्याही रंगाने केला तरी चालेल. तर हा शिवमहापुराणात सांगितलेला तो व्यवस्थित समजून मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला शक्य झालं, तुम्हाला कुठली मनोकामना सिद्ध करायची आहे, पूर्ण करायची आहे आणि तुम्ही महादेवांच्या मंदिरात जात असाल तर होळीच्या दिवशी हा उपाय जरूर करा. आता प्रश्न पडला की हा कोणत्या वेळेस करायचा उपाय, तर उपाय हा तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, होळीच्या दिवशी दिवसभर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय झाल्यानंतर हा म्हणजेच आपला ही संपूर्ण पूजा ओम वगैरे काढून झाल्यानंतर आपल्याला देवांच्या जवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे, गोल वाती असलेला, आणि आपल्याला दोन मिनिटं शांत देवांजवळ बसून श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप करायचा आहे.
ए बाई, ते फुल फुलांना
तुम्ही अकरा वेळेस म्हटलं तरी चालेल, पण ही हे पूजन झाल्यानंतर आपल्याला तेथे दोन मिनिटं निवांत बसायचंच आहे आणि जप हा करायचाच आहे. आणि तुपाच्या, तुपाचा दिवा ज्यामध्ये गोल वाती असेल तो आपल्याला लावायचाच आहे. तर असा हा होळीच्या दिवशी करावयाचा उपाय होता. आशा करते तुम्हाला उपाय नीट आणि व्यवस्थित समजला असेल. व्यवस्थित उपाय समजला असेल तर होळीच्या दिवशी हा उपाय करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपल्या अशाच एका नवीन उपायामध्ये, नवीन होळीविषयक आणखीन काही उपाय व तोडगे.